पत्रकारांच्या गुणवंत पाल्यांचा सत्कार या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या मागचा उद्देश एकच आहे की पत्रकार हे अ, सर्वांच्या बातम्या करतात, सर्वांच्या प- उ- उत्सव असू द्या, पुरस्कार असू द्या, सर्वांच्या बातम्या करतात. मात्र पत्रकारांच्या पाल्याकडं त्या पत्रकारांना लक्ष द्यायला वेळ मिळत नाही. मग याची कुठं उणीव भासत होती, याचाच आम्ही अभ्यास केला आणि मागच्या अनेक वर्षापासून व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून आम्ही अनेक वेगवेगळे उपक्रम राबवतो. त्यामध्ये पत्रकारांचा पॉलिसीचा विषय असेल, रक्तदान शिबिर असेल, आरोग्य शिबिर असेल, असे अनेक उपक्रम राबवतो. मात्र यावेळेस आम्ही एक अ, आमच्या राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय संदीप काळे सर, जिल्हाध्यक्ष ओंकारजी बनसोडे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही प्रथमच एक प- पत्रकारांच्या अ, गुणवंत पाल्यांचा सत्काराचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये आज अ, प्रमुख उपस्थित म्हणून तहसीलदार, मुख्याधिकारी अ, प्रतापसिंह पाटील, धनंजय शिक्षण समूहाचे अध्यक्ष यांना निमंत्रित केलं होतं. मात्र अ, शासकीय स्तरावर काही बी सी व्हिडिओ कॉन्फरन्स त्यांची अ, बैठक सुरू आहे, त्याच्यामुळं ते अ, येऊ शकले नाहीत. मात्र ऐन वेळेस आमच्या विनंतीला मान देऊन ध- धनंजय नाना शिंगाडे आपण आवर्जून उपस्थित राहिल्याबद्दल आपले विशेष आभार. त्याचबरोबर आमच्या या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी आमच्या विनंतीला मान देऊन आले रवी सुरवसे सर यांचेही आभार. अशाच माध्यमातून आम्ही पत्रकारांच्या पाल्यांचा यावेळी अ, सत्कार आणि सन्मान करणार आहोत. अशाच पद्धतीने आम्ही वर्षभर असेच वेगवेगळे उपक्रम राबवतो. एवढे सांगतो आणि दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
पाच मुद्दे घेऊन पत्रकारांच्या आम्ही संघटना बांधलेली आहे. आता आंतरराष्ट्रीय लेवलला आम्ही एकवीस देशात पोहोचलो, देशभरात तर झालीच आहे. आत्ता इथं आपल्या महाराष्ट्रामध्ये जवळपास सहा साडेसहा हजार आपले सदस्य आहेत महाराष्ट्रामध्ये. तर त्या पाच गोष्टी कुठल्या आहेत? तर आम्ही पत्रकारांचे आरोग्य महत्त्वाचं, दुसरी गोष्ट त्यांचा विमे काढणे, तिसरी गोष्ट त्यांच्या घरांचा विषय आहे, त्यांच्या मुलांच्या एज्युकेशनचा विषय आहे, आणि खास करून जे आत्ता काय ए I, artificial intelligence वगैरे येत आहे, तर त्याच्या अनुषंगानं काय आमच्या पत्रकारांचं ट्रेनिंग आम्ही घेतो. तर ते आत्ता सगळीकडे महाराष्ट्रात देशभर आमच्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही सुरू केलेलं आहे. दुसरी गोष्ट महत्त्वाचं, आम्ही प्रत्येक जिल्ह्याला शंभर घरांचा पत्रकारांसाठीचा एक सोसायटी आम्ही तयार करायचा प्रयत्न करतो. त्याला यश पण येते. आता आमचा पहिला प्रो प्रोजेक्ट जो आहे तो आत्ता हिंगोलीमध्ये सुरू होतोय शंभर घरांचा. तर लोक सहकार्य करतायत. मुळात काय आहे, आम्ही संघटनेची काय गरज पडली तर सगळ्या जगाच्या बातम्या आम्ही देतो, सगळ्या जगाचं दुःख आम्ही मांडतो, त्यांच्या आनंदाच्या गोष्टी मांडतो, सगळ्या गोष्टी मांडतो. पण आमचं पण दुःख आहे पत्रकारांचं, उद्या पगारीपासून असते किंवा मुलांच्या शिक्षणापासून असेल किंवा आरोग्याच्या असेल स्वतःच्या, तर ह्या सगळ्या गोष्टी समोर आल्यानंतर असं लक्षात आलं की एक अत्यंत चांगल्या संघटनेची गरज आहे की ह्या पाच मुद्द्यावर काम करेल. मग हे पाच मुद्दे घेऊन आम्ही राज्यभर, देशभर आणि आत्ता आंतरराष्ट्रीय लेवलला पोहोचलो. आणि आत्ता आंतरराष्ट्रीय लेवल एकवीस देशामध्ये आमच्या शाखा आम्ही स्थापन केलेला आहे वर्षभरात आत्ताच्या. तर दुसरं सांगायचं असं आहे की आत्ता आम्ही दरवर्षी, आता तिसरं वर्ष आहे आपलं, आम्ही दरवर्षी जवळपास दोनशे पत्रकारांचा विमा अपघाती विमा आम्ही काढतो. दुसरी गोष्ट, आता ह्या वर्षीपासून आम्ही काय केलं की सगळ्यांचे आरोग्य कार्ड आम्ही काढून घेतले की समजा पाच लाखापर्यंत सहा लाखापर्यंत ज्यांना काय अडचण येतील आरोग्याच्या अनुषंगाने, ऑपरेशन असतील किंवा आणखी वेगवेगळे आजार असतील, त्या आजाराच्या अनुषंगानं त्यांच्यावर उपचार व्हावेत म्हणून आम्ही प्रयत्न करतो. आमची आरोग्याची पण एक राज्यस्तरावरची एक टीम आहे, भीमे भीमेश मुतुला नावाचा आमचा सहकारी आहे की तो त्या त्याच्यावर काम करतो आरोग्यावर. आत्ता आम्ही जवळपास जवळपास पन्नास ते साठ पत्रकारांच्या बायपास सर्जऱ्या, किडनीचे ऑपरेशन्स, ब्रेन ट्युमरचे ऑपरेशन्स हे फ्रीमध्ये केले ते आमच्या टीमच्या माध्यमातून. त्या पुढं सुद्धा जाऊन आम्ही असं करतोय की पत्रकारांना जास्तीत जास्त चांगल्या गोष्टी, पॉझिटिव्ह पत्रकारिता कशी कर करावी, कसं करता येईल, काय विषय असू शकतात. आत्ता जे काय सगळं डिजिटल माध्यम आलं, त्या डिजिटल माध्यमामध्ये आणखीन काय सुधारणा केल्या पाहिजेत, काय विषय आले पाहिजेत आपले, त्या अनुषंगाने आम्ही ट्रेनिंग आता सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये घेतो इथं. जे की आमच्याकडं मोहित्रा नावाचे फार मोठे
तर चारशे सत्तावीस मार्क पडलेले आहेत.
लोकशाही मजबूत करणारा हा पत्रकार, पण वैयक्तिक आयुष्यामध्ये काय संघर्ष करावे लागतात, कशा पद्धतीने जीवन जगावं लागतं, समाजाचं दर्शन दाखवण्याचं काम पत्रकारितेच्या माध्यमातून केलं जातं. व्हॉइस मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, पण कौटुंबिक जीवनाच्या बद्दल जी काय भूमिका मांडली आहे आणि मला विशेष वाटलं की ही जागतिक स्तरावरची संघटना आहे. जागतिक स्तरावर या संघटनेचं खूप मोठं काम आहे आणि त्याचा धाराशिव जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीने एक चांगल्या पद्धतीचा एक उपक्रम होतोय, त्याबद्दल सर्व संयोजन टीमचं मी सर्वप्रथम मनापासून त्यांना अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो. आणि काय ते आम्हाला जपायचं आहे, पत्रकारांच्या आर्थिक समस्या, त्यांचा विमा उतरवणं, या संदर्भामध्ये आजपर्यंत कुणी बोलताना दिसत नाही. पहिल्यांदा व्हॉइस मीडिया या अनुषंगाने काहीतरी भाष्य करतंय आणि हे समाजासाठी खूप महत्वाचा भाग आहे. त्यामुळे मी व्हॉइस मीडियाचा परत एकदा त्यांच्या या सर्व टीमचं आणि त्यांच्या उद्दिष्टांचं मी कौतुक करतो.